हाय सगळ्यांना नमस्कार.
काय माहिती
तर आमच्या रोहिणाताई आलत्या आज राखी बांधायला. काल गेल्या काकी आणि
वर चालू केलं इथं हवा.
मम्मी
नाही आज आज कसं वाटतंय झोका खेळून?
हो, लय भारी वाटतंय.
नव्हता ना खेळायला मिळाला,
नाही, लय दिवस झालं.
आता लय मिळलं का खेळायला आहे का नाही?
लय लय दिवस
मी आल्या आल्याच बघितला होता, पण अं, बसली होती त्याची.
म्हणलं असतं ना, आल्या आल्या कसा झोका खेळाव हाय का नाही, राखी बिकी बांधाव आधी भावाला आणि मग हे कराव.
मग काय,
कोण लागतंय का नाही?
सगळे जण आल्यात, मोटर चालू करायची होती.
लय दिवस झालं.
ऊन झाली की आता केवढं आले की
हा आता हे बघ,
आ, पहिल्या लहान होतं तेव्हा मोठा मोठा झोका असायचा.
राजाभर की पाणी तिथं निसाटलं तो एकदम.
हो का, मोटर बारकी जळली होती ती फोडली आणि आता त्याला बुशिंगा गेल्या ती टाकायच्यात. सगळ्या जोडून ओके. ह्याची पाणी आलं, खालचीचं आलं आणि गुरं लागली वरडाय. त्यांचा टायमिंग झालाय, चार वाजत आले, त्यांना बांधायच्यात. तर बांधली भावाला राखी,
हा, बांधून.
बांधून झाली.
हम्म.
तर छान त्यांच्या भावाने साडीचं गिफ्ट पण आणलंय, तुम्हाला दाखवलं नव्हतं.
<laughs> कलर छान आहे.
काकींची ते ब्ल्यू निळ काय म्हणतात त्याला, काय होते कलरचं, नेव्ही ब्ल्यू.
आ navy blue,
आणि ह्या छान असा गुलाबी कलर आणलाय.
गुलाबी, pink colour, पिंक कलर चॉईस चांगली आहे त्याची.
त्या गोऱ्या आहेत त्याच्यामुळे त्यांना भारी दिसन. हां, आणि चॉईस पण चांगली या. तर घालून दाखवा आता, जाताना घालता का आता घालता
हा. <laughs> आताच.
बघा.
झालं टपली ती ते घेऊन तुझ्या ब्लाऊज शिवायला.
गावा का गावा पण घाला तुमच्या ह्यानी. आमचा भाऊ पण आल्यात. सगळा पसारा तसाच आहे, आता आवडते.
म्हातारीने केलं पड्याला तोंड.
बघता बघता पाऊस आला. का पावसात भिजतो या?
बघता बघता म्हणजे काय ते थोडा पाऊस आहे का?
आबाळ आले, चाललंय तिकडं तिकडं तिकडं, वारं पण सुटलंय आणि पाऊस आला म्हणून पडदेशी गुरं आणली, कोंबड्या डाल्या पटापटा. दिवस मावळून गेलाय आणि आमचा स्वयंपाक चाललाय. काय स्वयंपाक चाललाय खरा, दरवाजा येतोय पुढं, वारं सुटलंय ते, पाऊस येतोय आणि चालूच आहे.
मिठाचं घे मिठात
हा आज करायची मस्तपैकी शापूची भाजी.
मोकळी
लाईट गेली, थोडा पाऊस यायला लागला की झालं लगेच लाईट. वारं सुटलं या, त्याच्यामुळं पत्रा कटा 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 वाजतोय,
वाजावल्या
वाजवल्यागत वाजतोय. छान असं मिरची, हिरवी मिरची हे बारीक करायची, अजून उकळात बारीक करायची. लाईट लगेच जाते लगेच.
बिस्किट कोणी आणल्या?
रोहिणा आत्या आलती बाबा मगाशी, रोहिणा आत्या राखी बांधून गेल्या.
अयो मला
अरे तू नव्हता शाळेत गेलता, आत्या म्हणत होती अण्णा कुठे गेला. मी म्हणलं अण्णा गेला शाळेत.
केळ आणले ती या
तो बिस्किट आहेत, केळ आहे तिथं. छान हा
केळ आणलं होतं. पेढ कुठे?
केळ संपलं आता, वाटलं सगळ्यांना. भाकरी व्हायच्यात आज.
केळ मला या अर्धा बी राहिला.
नाही नाही नाही
या माझ्या दादाला का ठेवला नाही अभि.
घेवड्याची शेंग पण नीट केली, कोथमीर नीट केली. सकाळची तजवीज आता, कारण का सकाळचं लवकर उरकत नाही.
मग काय?
आणि थांबा, कुणा कुणाला मकाची उकडलेली कणसं आवडते ती कमेंट करून सांगा. मस्त मीठ टाकून छान अशी उखाडल्या ती.
उकडल्यात का?
हो, तुम्हाला खायसाठीच उखाडल्या ती.
हा. मी म्हणतोय भाजायचे का?
नाही रे, उखाडल्या ती खावा, तुम्हाला खायसाठी तरी केलंय सगळं, खावा. हो का, असं ठेवले, उकाडली आणि भांडी घासून ठेवली. हो का, काय करता लय परत ना लाईट नाही आली तर लय कुठं ना होतो मग दिसत.
डाळ दे बरं.
हा, डाळ हरभऱ्याची मी तिकडून आणते. कसली टाकायची या?
हरभऱ्याची का टाकायची आपली
साधी हरभऱ्याची टाकायची का मु मटकीची मुगाची?
मटकीची बी नाही, मटकीची.
मटकीची देऊ. तर असं पाऊस येतोयच, लागलाय अंधारच पडायला. तर लाईट कवा येते त्याची वाट बघित बसायचंय आता. बाहेर पावसात तर काय काम करायचं नाही, कारण का थोडं भिजलं तरी श्वासा नाही. आपदा होती नुसती डोक्याची, आणि डोकं दुखायला लागलं की मेंदू दुखतोय.
आणि काय आता काम करायचं पावसात
कालच्या दरनं काय झालंय मलाच कळा नाही, माझे मलाच
अगं कसं असतं,
लय त्रास होतोय डोक्याचा.
दुखतं एखाद्या बारीला, ते सोसावं लागतं. काय करते,
<laughs> आता काय मेंदू फुटायची वेळ झाली.
मेंदू नाही ती मनीषाने तुला काय सांगितलं की तसंच डोकं दुखतं.
दुखतंय, ताप आला एवढं ही पाय बाहेर तर माझं अंग माझे मला गरम लागतंय, माझे
मेंदू नाही दुखत, डोकं दुखतं. आणि मग तापाची गोळी आहे ना.
डोळ्यात ह्यातून पाणी येतंय. असू दे, तर बघू अजून काय काय चाललंय.